निश्चयाचा महामेरू कर्मयोगी गोविंद बापूंच्या विचारांची. या व्यक्तीने समाजहितासाठी आयुष्यभर आपला देह झिजवला, तेही कोणताही स्वार्थ डोळ्यापुढे न ठेवता. कारखान्यासाठी बापूंनी एक दोन नव्हे तर तब्बल 24 वर्ष अनवाणी पायांनी प्रवास केला. मग या 24 वर्षांच्या प्रवासात कितीतरी वेदना झाल्या असतील त्या पायांना, परंतु असंख्य वेदना होऊनही हे पाय कधी थांबले नाहीत किंवा डगमगलेही नाहीत. कारण बापूंच्या मनातील कारखाना उभारणीसारखा शेतकरी हिताचा एक विचार त्या पायांना 10 हत्तीचं बळ देत होता. या प्रवासात बापूंनी अनेक संकटे पाहिली, अनेक चढ उतार पाहिले, कधी निराशेचे तर कधी असंख्य वेदनेचेही क्षण अनुभवले. ज्या ध्येयासाठी